नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार आहेत. स्वामींची प्रचिती मिळते ती स्वामींची सेवा करूनच. स्वामींचे विचार खूप अनमोल आहेत. ते आपण आचरणात आणले तर आपले जीवन आनंदाने फुलून जाईल एवढं नक्की. भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त निसंकोचपणे माझं नाव घे. दशा झालेल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारा गुरु म्हणजेच श्री स्वामी समर्थ. श्रद्धा सगळ्यांवर, पण विश्वास फक्त माझ्या स्वामींवरच. मनात ठेवून सर्व काही सहन केलं ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. जे झालंय, जे होतंय, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचं कधीही वाईट होऊ देत नाही. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्याची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. स्वामी म्हणतात, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो. माणसाची बोलण्याची पद्धत सुद्धा माणसाची सुंदरता दाखवते. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, तो खरं आयुष्य जगायला शिकला. स्वामी म्हणतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार. तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरी तुझ्या पाठीशी मी उभा राहणार. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका. आयुष्य ज्याला त्याच्या चुकीची शिक्षा देईल. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. स्वामी म्हणतात, संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घेण्यालाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी ही खूप कमी लोकांना मिळते. प्रत्येक गोष्टीचा वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेलं जातं. खेळ तुमचा नसतोच, सर्व खेळ त्याचाच असतो. जगाकडून कधीही अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधीही अपेक्षा सोडू नकोस. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणं हेच यशाचं रहस्य आहे. मनातून हाक मार, मी येईल. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुम्हाला मी निवडलं आहे.
तू फक्त मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेईल. मी कोणत्याही रूपात मदत करायला येईल. मला शोधू नको, फक्त ओळख. मी स्वामी, मी शून्य आहे. मी तुमचा सेवक झालो, हेच माझे थोर पुण्य आहे. एकदा श्रद्धेने स्वतःला स्वामींशी जोडा. तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला समजलं तो भाग्यवान आहे. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो.